देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग 29. सुनिथाचे मृत्युलोकी प्रयाण, राजा वेनाची हत्या. यमकन्या सुनिथा आणि गांधार देशीचा राजा अंगराजाचं सहजीवन कसं असेल याची अवघ्या भूलोकी उत्सुकता होती. सुनिथाच्या अपरंपार लावण्याच्या इतक्या काव्यमय कथा पसरल्या होत्या की केवळ एकदा तरी ती पाहायला मिळावी यासाठी देशोदेशीचे तरुण सुधन्य नगरीला चकरा मारत. अंगराज आणि सुनिथाचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. बाकी विश्वाशी बेखबर ते जोडपं एकमेकातच मशगूल असे. एक दिवस सुनिथा आपल्याला सोडून जाणार आहे याची जाणीव असल्यानं अंगराजाच्या प्रेमाला वेगळीच आर्त छटा होती. तर मानवी जीवन किती विलक्षण आहे याचा नित्य नवा अनुभव घेत सुनिथा अंगराजाच्या आवेगी प्रणयात स्वतःला हरवण्यात धन्यता मानत असे. सुनिथा आणि अंगराज हे यच्चयावत विश्वातील सर्व सुखी जोडपं आहे असा निर्वाळा खुद्द विश्वामित्रांनी दिला होता. आता राज्यकारभार जवळपास मंत्र्यांच्या हाती गेला होता. अंगराज राजसभेकडे फिरकतही नसे. गांधार देशात एरवी अल्प असलेले यज्ञयाग झपाट्यानं वाढू लागले होते. श्रमण मुनींचा वावरही वाढू लागला होता. वेगवेगळ्या तत्वज्ञानांवर वादविवाद, चर्चांना उधाण आलेलं होतं. गांधार सेना प्रबळ असल्यानं शत्रू हल्ला करायचं साहस करत नव्हता हे खरं असलं तरी समाजजीवन एका संक्रमणाच्या स्थितीत होतं. अंगराज या सर्व बदलांपासून अनभिज्ञ होता. सुनिथा हेच त्याचं जीवन होतं. तिच्या मिठीतून एक क्षणही दूर होणं म्हणजे त्याला नरकप्राय सजा वाटे. आणि या प्रेमाचा अंकुर
Sample complete. Ready to continue?